लातूर शहर महानगरपालिकेने एकाच दिवसात तब्बल 4 कोटी रुपयांची विक्रमी कर वसुली करून मोठा इतिहास रचला आहे. आयुक्त मानसी आणि उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांच्या कार्यकुशल नेतृत्वाखाली प्रशासनात सुरू झालेल्या पारदर्शक, वेगवान आणि नागरिकाभिमुख कामकाजाचा हा मोठा परिणाम असल्याचे स्पष्ट होत आहे. महापालिकेने राबवलेल्या Selfie With Receipt या विशेष करवसुली मोहिमेला लातूरकरांनी उत्स्फूर्त पाठिंबा देत जबरदस्त प्रतिसाद दिला. कर भरल्यानंतर पावतीसोबत सेल्फी अपलोड करण्याच्या या अनोख्या उपक्रमाने नागरिकांमध्ये सहभागाची भावनाही वाढवली. नवीन प्रशासन आल्यापासून महापालिकेच्या कामकाजात वाढलेली पारदर्शकता, विश्वास आणि जबाबदारी यामुळेच करदात्यांनी मोठ्या प्रमाणावर पुढे येत केवळ एका दिवसात प्रचंड कर भरणा करून मनपाच्या महसुलात भरघोस वाढ घडवून आणली. लातूर महापालिकेच्या इतिहासातील हा विक्रमी दिवस कार्यक्षम नेतृत्व, नवकल्पनांचा वापर आणि नागरिकांचा विश्वास यांचे परिपूर्ण उदाहरण ठरलं आहे.